मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून आलेली सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्या समोर येते. मित्रांनो, शिवसेनेच्या बाबतीतली सर्वात मोठी घडामोड, तुमच्या आमच्यासाठी सर्वात मोठी आनंददायी क्षणाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली ही महत्वाची बातमी, यामुळे शिंदेगटाचे भाजपचे धाबे दणाणले आहेत. आदित्य ठाकरे सध्या प्रसिद्धीच्या झोतावरती सर्वात मोठ्या क्रेजवरती असणारे शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना अखेर दिल्लीत तख्तावरती पाठवण्याचा निर्णय. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या इतिहासात? आता युवा चेहरा थेट दिल्लीमध्ये शिवसैनिकांसाठी करणार काम. नेमकी काय आहे बातमी, आपण सविस्तर जाणून घेऊया. आदित्य ठाकरे दिल्लीच्या दिशेनं, युवा सेनेचा शिवसेना नेत्यांचा नवा अध्याय. मित्रांनो, बातमी महत्वाची, तुमच्या आमच्या कामाची आणि ही बातमी आपण नक्कीच शेवटपर्यंत पाहाल. शिवसैनिक असाल तर खाली नक्कीच कमेंट करा, शिवसेना युबीटी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा प्रकारची कमेंट लिहून महाराष्ट्रात आदित्य ठाकरेंचे, देशात आदित्य ठाकरेंचे हात बळकट कराल. मुंबईच्या कानाकोपऱ्याची, मुंबईच्या शाखान शाखांची कडानकडा माहिती ठेवणारा महाराष्ट्राच्या संपूर्ण राजकीय घराण्यातील एकमेव व्यक्ती म्हणजे आदित्य ठाकरे आहेत. ज्यांच्याकडे एक विजन आहे, ज्यांच्याकडे ध्येय आहे, ज्यांच्याकडे मुंबई महानगरपालिकेला सर्वोच्च पातळीवरती घेऊन जाण्याचा एक इरादा आहे, ते म्हणजे आदित्य ठाकरे. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावापर्यंत समस्त युवा सेना युवा व्यक्तींमध्ये क्रेज असल्याचं आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहत आहोत. आदित्य ठाकरे नाव जरी आलं तरी महाराष्ट्रातील तमाम युवा सैनिक, तमाम शिवसैनिक अतिशय प्रचंड हर्षोल्लासाने अतिशय आनंदित होतात. महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव गेल्या काही वर्षात सर्वाधिक चर्चेत राहिलेलं नाव आहे, ते म्हणजे आदित्य ठाकरे. ठाकरे घराण्याचे प्रमुख वारसदार असलेल्या आदित्य यांना पक्षाने थेट सर्वात मोठा निर्णय घेतलाय. पक्षाच्या राजकीय धोरणापुरता मर्यादित नाही, तर महाराष्ट्राच्या बाहेर राष्ट्रीय पातळीवरती ठाकरे कुटुंबाने पुन्हा प्रभाव टाकण्याचा एक मोठा प्रयत्न मानला जातोय. शिवसेना नेते आदित्य ठाकरे थेट आता दिल्लीच्या तख्तावरती. दिल्लीतील राजकारण म्हणजे राष्ट्रीय पातळीवरचे कठीण रणांगण आहे. येथे स्वतःची ओळख निर्माण करणे आणि महाराष्ट्राच्या मर्यादा ओलांडून देशभरात आपले नेतृत्व सिद्ध करणे हे कोणत्याही तरुण नेत्यासाठी मोठे आव्हान असते. परंतु आदित्य ठाकरे यांच्या बाबतीत अनेक जण म्हणतात, हा नेता प्रचंड वेगळा आहे, हा नेता प्रचंड अभ्यासू आहे, या नेत्याला पर्यावरणाविषयी जाण आहे, या नेत्याला तरुणांच्या प्रश्नांविषयी जाण आहे, या नेत्याला महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नांविषयी जाण आहे. हा एकमेव नेता आहे त्याला मुंबईच्या प्रत्येक समस्येची आणि त्या समस्येवर उत्तर शोधण्याची जाण आहे. नव्हे नव्हे तर हा नेता म्हणजे महाराष्ट्राचं पुढचं भविष्य आहे, असं सध्या सगळ्याच पक्षाचे राजकीय नेते म्हणू लागले आहेत. आगामी काळामध्ये आदित्य ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर तुम्हाला नवल वाटायला नको. महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात तरुण चेहरा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर जर बसला तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. इतपत सध्या शिवसेनेने आदित्य ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी तयारी केल्या जाणवतंय. नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवसैनिकाला वाटतंय, जर हा चेहरा महाराष्ट्राच्या गादीवर जर बसला तर महाराष्ट्राचं भलं भलंच करून टाकेल. त्यामुळे आदित्य ठाकरेंना आता सर्वात मोठा न्याय मिळतोय. शांत आणि संयमी नेता, बाळासाहेब ठाकरेंप्रमाणे आक्रमक शैली नसली तरी आदित्य विचारपूर्वक प्रत्येक गोष्ट बोलतात, प्रत्येक कृती विचारपूर्वक करतात आणि अभ्यासपूर्ण प्रत्येक कृती करत असतात. हे त्यांच्या वैशिष्ट्य आहे. शिक्षण व दृष्टिकोन मुंबई विद्यापीठातून पदवीधर झाल्यानंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून उच्च शिक्षण त्यांनी घेतलंय. त्यामुळे जागतिक दृष्टिकोन त्यांच्याकडे आहे. जगामध्ये सध्या काय चाललंय, मुंबईला काय हवंय आणि काय नकोय, या सगळ्या गोष्टी सतत अभ्यास करणारा नेतृत्व म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातंय. पर्यावरण प्रेमी म्हणून आदित्य ठाकरेंचा चेहरा महाराष्ट्राने जगासमोर आणला गेला होता. मुंबईतील आरे जंगल वाचवा आंदोलन, प्लास्टिक बंदी, हरित ऊर्जा याबाबत त्यांनी आपली ठोस भूमिका मांडल्याचं आपल्याला वारंवार सांगावंसं वाटतंय. तरुणाईशी नाळ असणारा, महाराष्ट्राच्या तरुणाच्या गळ्यातील ताईत असणारा आणि लाखो तरुणांच्या हृदयावरती अधिराज्य गाजवणारा एकमेव महाराष्ट्रातील राजकीय युवक म्हणून आदित्य ठाकरे यांचं नाव आजही आदराने घेतले जाते. आदित्य हे महाराष्ट्रातील युवकांचे यंग आयकॉन मानले जातात. महाविद्यालयीन कार्यक्रम घेणे, संगीत, साहित्य, क्रीडा या सर्व गोष्टींशी ते जवळीक साधतात. त्यांना प्रत्येक गोष्टी करण्यामध्ये आवड आहे. सामाजिक माध्यमावरती पकड करणारा, ट्विटर, इंस्टाग्राम, यूट्यूबच्या माध्यमातून ते थेट आपल्या तरुणांशी संवाद साधतात. त्यामुळे त्यांची क्रेज आता महाराष्ट्राबाहेर जात आहे. याचमुळे शिवसेनेचा हा चेहरा सध्या दिल्लीच्या तख्ताकडे वाट बघतोय, हे देखील तुम्हाला सांगावंसं वाटतंय.
महाराष्ट्रातील शिवसेनेची ताकद मुंबईपुरती मर्यादित राहू नये म्हणून दिल्लीतील उपस्थिती आवश्यक असल्याचं ते वेळोवेळी जाणतात. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासोबत नेहमी आदित्य ठाकरे दिल्लीचा देखील दौरा वारंवार करत असतात, हे तुम्हाला यावेळी आवर्जून सांगावंसं वाटतंय. अलीकडील काळामध्ये आदित्य ठाकरेंचं दिल्लीच्या राजकीय इतिहासामध्ये असलेला चांगला अभ्यास यामुळे त्यांना देशाच्या राजकारणात रस असल्याचं जाणवतंय. उद्धव ठाकरे यांचे आरोग्य आणि वय लक्षात घेता तरुण पिढीला पुढे आणणे ही काळाची गरज आहे, यावरूनच आदित्य ठाकरेंनी काम करण्यास सुरुवात केली होती. दिल्लीमध्ये विरोधकांचा एकत्र मोर्चा उभा राहतो आहे. काँग्रेस, तृणमूल, आप, DMK यांच्यासोबत शिवसेनेची समन्वय साधण्यासाठी एक तरुण चेहराच हवा, त्यासाठी आदित्य ठाकरे यांचं नाव सध्या दिल्लीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. आदित्य यांची इंग्रजी व हिंदी भाषेवरती असलेली चांगली मजबूत पकड, त्यामुळे राष्ट्रीय मीडियाशी सहज त्यांना संवाद साधता येतोय आणि या त्यांच्या कलागुणांमुळे महाराष्ट्राचं वजन दिल्लीमध्ये वाढतंय आणि दिल्लीमध्ये वजन वाढल्यानंतर काय होतं हे आपणास सांगायची आवश्यकता नाही. युवा नेत्यांचा अभाव. सध्या राष्ट्रीय राजकारणामध्ये युवा नेत्यांचा अभाव आहे. राष्ट्रीय स्तरावरती राहुल गांधी, तेजस्वी यादव, अखिलेश यादव अशी मोजकीच तरुण चेहरे आहेत. आदित्य यांचं जर आगमन देशाकडे देशाच्या नेतृत्वात झालं तर युवा वर्गासाठी नवा पर्याय महाराष्ट्रातून उभा राहील आणि सबंध महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभं राहील असं सध्या मीडियाला वाटतंय. पर्यावरण आणि विकास या दुहेरी अजेंड्यावरती काम केल्यानंतर दिल्ली प्रदूषणाशी झगडते आहे. आदित्य यांचा हरित शहरांचा अनुभव इथे उपयोगी पडू शकतो. यामुळे आदित्य ठाकरे यांना दिल्लीच्या तख्तावरती पाठवायला काही हरकत नाही असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. मुंबई महापालिका ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. येथे कामाचा अनुभव घेतलेला नेता दिल्लीतील धोरणावरती ठसा उमटवू शकतो, कारण की मुंबई हे जागतिक लेवलचं शहर आहे. त्यामुळे मुंबईचा जर संपूर्ण अभ्यास असेल तर देशातल्या प्रत्येक शहराचा अभ्यास करायची गरज नाही, एवढा ठाम विश्वास आदित्य ठाकरेंना आहे. त्यामुळे आदित्यना दिल्लीमध्ये पाठवणं खूप गरजेचं आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी राष्ट्रीय स्तरावरती एक वेगळी छाप निर्माण केली होती. आता आदित्य यांच्याकडे ती परंपरा पुढे नेण्याची संधी आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदित्य ठाकरे हे नाव आगामी काळामध्ये कायमस्वरूपी प्रकाश झोतामध्ये राहील आणि महाराष्ट्राचा जो काही चेहरा देशाच्या राजकारणामध्ये आता असायला हवा त्या परंपरेनं आदित्य ठाकरे यांचं नाव दिल्लीच्या तख्तावरती घेतलं जाईल, ही देखील तेवढीच महत्वाची बाब आपल्याकडे आहे. मात्र सध्या त्यांच्यासमोर कोणती आव्हानं आहेत? राष्ट्रीय पातळीवरती भाजपा प्रबळ आहे. आदित्य यांना त्यांना सामोरं जावं लागेल आणि आदित्य ठाकरे त्या दृष्टीनं त्यांना सामोरं जात आहेत.
अनुभवाचा अभाव जरी असला, राष्ट्रीय संसदेचा अनुभव कमी आहे, मात्र राजकीय समीकरणावरती त्याचा परिणाम देखील होऊ शकतो. महाराष्ट्राबाहेर पक्षाचा फारसा प्रभाव नसला तरी देखील पक्षाचे थेट कार्यकर्ते प्रत्येक राज्यात असल्याकारणाने आदित्य ठाकरे यांचा त्यांना खूप मोठा फायदा होईल. दिल्लीतील राजकारणात मीडियाचा महत्त्वाचा असतो. येथील टीका समीक्षेला तोंड द्यावं लागतं. त्यासाठी खंबीरपणे उभं राहणं हे आदित्य ठाकरेंना चांगलंच माहीत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून एक नवा चेहरा दिल्लीत जाणं खूप गरजेचं आहे. जर असं झालं तर सगळ्याच राजकीय पक्षांचे धाबे दणाणतील आणि महाराष्ट्र हा आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये अगदी लांबपर्यंत पुढे जाईल, ही शिवसैनिकांना वाटणारी आशा आहे, आत्मविश्वास आहे. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राबरोबरच देशाच्या राजकारणाकडे लक्ष दिलं पाहिजे का? आदित्य ठाकरेंना उद्धव ठाकरेंनी देशाच्या नेतृत्वाकडे पाठवलं पाहिजे का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.